नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे आपल्या भाऊ बहिणींचं? तर मी आता खूप दिवसातून व्हिडिओ टाकत आहे. जवळजवळ 3-4 महिने झाले व्हिडिओ टाकले नाही. जरा होतं टेन्शन पाठीमागं आणि तब्येत पण खराब झाली माझी आणि व्हिडिओ टाकायला मला म्हणजे टाकूच वाटत नव्हते, इच्छाच होत नव्हती व्हिडिओ टाकायची. तर म्हटलं आता चला रोज एखादा व्हिडिओ टाकत जाईल. तर नक्की सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या. प्रत्येक वेळेस माझ्या म्हणजे असंच होतं आहे, व्हिडिओ टाकायला एक महिना दीड महिना, आता ह्या वेळ म्हणजे असं लेट होतं आहे. आणि यावेळेस तर 3-4 महिने झाले व्हिडिओ टाकलेच नाही. आत्तापर्यंत सबस्क्राईब भरपूर वाढले असते, व्ह्यूज आले असते, चांगले व्हिडिओ टाकले असते तर रेसिपीचे. पण काही टेन्शनमुळं नाही जमलं मला व्हिडिओ टाकायला आणि तब्येत पण माझी खराब झाली. तर भावांना बहिणींना तुम्ही मला सपोर्ट करा. तर असा विचार केला आपण चॅनल खोललं तर कशाला आपण मग ते तसंच सोडून द्यायचं. आपण एवढं समजा त्याच्यात मेहनत घेतलेली बाबा व्हिडिओ बनवायचे टाकायचे आणि 2000 सबस्क्रायबर होत आलेत आता. हे म्हणजे व्हिडिओ टाकले असते तर आत्तापर्यंत वाढले पण असते सबस्क्रायबर भरपूर, पण नव्हती इच्छा होत माझी व्हिडिओ टाकायला. आणि डोळे पण दुखतात माझे, दिसायला पण बरोबर यायला, आतमध्ये असे खेचल्यासारखे होते डोळे. तब्येत अजून पण बरी नाही आहे, पण म्हटलं चला आता एक दोन एक दोन व्हिडिओ टाकत जाईल. तर नक्की सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या. आणि जेवण वगैरे झालं आहे माझं आत्ता म्हणजे, तर म्हणलं चला एक व्हिडिओ टाकावा आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीला सांगावा की व्हिडिओ बघत जा आणि टाकत जाईल जसे असतील तसे, जसं जमत तसं टाकत जाईल मी व्हिडिओ. तर नक्की सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या. आणि आता 4 महिन्यातून व्हिडिओ टाकते, तर नक्की बघत जा. तर चला ठेवते, बाय.